Smart Solapurkar नमस्कार. आत्ता मी आहे काँग्रेस भवनामध्ये. माझ्यासोबत आहेत अ, पवार साहेब, जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. अलीकडेच त्यांच्याकडे ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली होती. पवार साहेब, अ, प्रणितीताईंचा विजय झालेला आहे, काय सांगाल, काय भावना आहेत?
जनतेमध्ये उद्रेक होता. दोन्ही खासदारांनी काही काम केलेलं नव्हतं आणि प्रणितीताई या कामाच्या आमदार आहेत, तीन टर्म त्या निवडून आल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं देशातले एकमेव प्रणिती शिंदे या उमेदवार असे असतील की ज्यांनी मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला एकदा दोनदा भेटी दिल्या आणि त्यांच्या कामाच्या पद्धती बघून त्यांना निवडून दिलं. विरोधी जो उमेदवार होता सातपुते यांची भाषा उर्मटपणाची, काम नाही, आणि त्यांनी स्वतःच्या कामावर त्या दोन्ही खासदारांनी काम केलं म्हणून मतं मागितली नव्हती, तर मोदींना निवडून द्यायसाठी मतं द्या, मोदींना सत्ता देण्यासाठी मतं द्या हा प्रचार केला. राहुल गांधीजींची पदयात्रा, प्रणितीताईंचं, सुशीलकुमार शिंदे साहेबांचं या जिल्ह्यासाठी असणारं योगदान हे सगळं जनतेच्या लक्षात आलं. दोन वेळेला जी चूक झाली होती चूक ती चूक जनतेनं दुरुस्त केली. योग्य निवड आहे. निश्चितपणानं सोलापूरच्या वैभवामध्ये भर पडेल प्रणितीताईंच्या उमे- खासदारकीमुळं.
मला असं वाटतंय जे कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत जे भारत जोडो यात्रा निघाली होती, जे राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधी जे खरं यशस्वी ठरले आणि आपण आमदार प्रणितीताईंचं काम आणि राहुल गांधींची जे इच्छा होती, जे भावना होती, गरीब गोरगरिबांसोबत जुडलेली होती, युवांसोबत जुडलेली होती, जे ते आज कुठं तर निवडून आले ताई, असं वाटतंय की कुठेतरी कुठेतरी फळ भेटलं असं वाटतंय.
मी गणेश डोंगरे, शहराध्यक्ष, सोलापूर युवक काँग्रेस. आज माननीय प्रणिती शिंदे यांचा विजय म्हणजे आमच्या दोन पराभवाचा वचपा आज आम्ही या ठिकाणी सोलापूरवासियांनी काढलेला आहे. आपल्याला माहीत असेल, गेल्या दहा वर्षापासून भाजपची सत्ता आहे. हे एकीकडे विद्यार्थी युवक बेरोजगार होता होताना दिसत आहे, इकडे राहुल गांधी एकटेच फक्त भारत देशासाठी लढत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये माननीय प्रणिती शिंदे यांनी जे जे आश्वासन दिले ती नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करतील. आपल्याला माहीत असेल, मराठा धनगर आरक्षणाचा विषय असू द्या, देवेंद्र फडणवीस फडणवीस फडणवीसांनी अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजावरती केलेला लाठी लाठीचार्ज मराठा समाज विसरला नाही. हे आताच वचपा म्हणून आपण ग्रामीण भागात बघितलं असेल, शहरामध्ये बघितलं असेल, मराठा समाजाची लाखो मते ताईंच्या पारड्यात पडले, ताईंचा विजय झाले. आज महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना ताईंचा कार्यकर्ता असल्याचा मला अभिमान आहे, कारण दहा वर्ष सत्तेत नसताना सुद्धा आम्ही ताईंसोबत एका ताईंच्या पाठीमागे खंबीरपणे उभारून आम्ही विविध आंदोलनं या भाजपच्या सरकारच्या विरोधात केलो. आणि या ठिकाणी मला खरोखर आनंद आहे की येणाऱ्या काळामध्ये ही स- काँग्रेस पक्ष अख्ख्या देशामध्ये एक एक हाती सत्ता घेऊन माननीय देशाचे पंतप्रधान हे राहुल गांधी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या राहुल गांधीच्या पंतप्रधानांच्या कार- कारकिर्दीमध्ये ताई आमच्या प्रणिती शिंदे यांना सुद्धा केंद्रीय मंत्री पद पद मिळेल या यामध्ये यामध्ये मात्र शंका नाही आहे. एक सोलापूरची पहिली महिला खासदार होण्याचा मान माननीय प्रणिती शिंदे यांना मिळाला. या यासारखं मोठं काय आम्हाला बघायला भविष्यामध्ये मिळणार नाही, कारण माननीय सुषमा शिंदे साहेबांनी अनेक पदे भूषवली, परंतु आजचा विजय हा एक दहा वर्षानंतर माननीय सुषमा शिंदे साहेबांच्या दोन पराभवाचा वचपा या ठिकाणी आम्ही सर्व युवक कार्यकर्त्यांनी मिळून काढला. त्याबद्दल माझ्या कार्यकर्त्याला आनंद आहे.
नमस्कार, मी माजी नगरसेवक विनोद धर्मा भोसले आणि निश्चितपणे आज आमच्या नेते आदरणीय प्रणिती शिंदे यांचा मोठा या ठिकाणी विजय झाला आहे. आणि खरं तर प्रथमतः या ठिकाणी सर्व समस्त सोलापूरकरांचं, सोलापूर लोकसभेमधल्या प्रत्येक नागरिकांचं ज्यांनी या ठिकाणी आम्हाला मतदान केलं त्यांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. की त्यांनी ज्या पद्धतीनं या सोलापूर मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या फरकाने आमच्या नेत्या आदरणीय प्रणिती शिंदे यांना निवडून दिलं. आपण जर पाहतो तर पाहिलं तर या दहा वर्षाच्या काळामध्ये निश्चितपणे भाजपाच्या या दहा वर्षाच्या कारभाराला ही जनता किती कंटाळली होती त्या ह्या फरकामुळे तुम्हाला निश्चितपणे समजेल. आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांवर निश्चितपणे तोडगा आदरणीय प्रणितीताई काढतील.
दोन दोन टर्म बीजेपी सोलापूरात होती, यावेळेला बीजेपीला राम सातपुतेंना सोलापूरकरांनी कोणत्या कारणामुळे नाकारलंय?
निश्चितपणानं एक तर सर्वात मोठी भावना होती की दहा वर्षाचा त्यांचा कारभार होता की प्रत्येक वेळी त्याला उमेदवार त्यांना बदलावा लागत होता आणि या ठिकाणी उमेदवार बदलण्याची पाळी त्यांच्यावर काय वारंवार येत होती, वारंवार नवीन नवीन माणूस समोर आणायचा आणि सोलापूरकरांमध्ये एक भ्रम निर्माण करायचा अशी एक भावना बीजेपीमध्ये होती. आणि राम सातपुते पहिल्या आपण बघतोय की पहिल्या दिवसापासून आदरणीय प्रणितीताईंनी प्रचारात आघाडी घेतली होती आणि विकासाचा चेहरा म्हणून आदरणीय प्रणितीताईंकडे पाहिलं जातं. सोलापूर शहरमध्ये मध्यमध्ये पण तीन वेळा त्यांनी हॅट्रिक केली आणि ते केवळ स्वतःच्या कामामुळं या ठिकाणी त्यांनी निवडून होत्या आणि त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आज त्यांना समस्त जिल्हाभर या ठिकाणी काम करण्यास त्या नागरिकांनी संधी प्राप्त करून दिली. आणि निश्चितपणे विकास विरुद्ध या ठिकाणी भाजपा आणि या ठिकाणी देशामध्ये जर बघितलं तर निश्चितपणे लोकांमध्ये एक दबावाचं राजकारण या ठिकाणी केंद्र सरकारकडनं केलं जातं आणि लोकांनी लोकशाहीच्या माध्यमातून या दडपशाहीला मला वाटतं गाडलंय असं मला काही हरकत नाही.
मी रेखा येमूल, बिडी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून मी काम करते. त्या धूम्रपान विरोधी कायदा दोन हजार चार मध्ये आलं होतं, तेव्हा बिडी कामगारावर कुऱ्हाड कोसळलं होतं. ते झालं, त्याच्यानंतर दोनदा निवडून दिलं ते जनताने खासदार म्हणून, खासदारला दोनदा निवडून दिले बीजेपी सरकारांना. ते कुठं राहतात कुठं नाही या लोकांना माहीत सुद्धा नाही. त्या लोक परगावचे तिकडले इकडले लोकांना खासदारीच्या सीटा दिलेत, ते आजपर्यंत कुणाला काम जनतापर्यंत लोक ते पोचलेले नाहीत. आज आमदार प्रणितीताई शिंदे प्रत्येक घरोघरी कुणाच्या घरात काय अडचण आहे, कुणाच्या घरात काय नाही, आमदारच्या नेतृत्वाखाली त्यांनी औषधापासून अन्नापासून ज्यांना काय झालं त्यांचे घरोघरी जाऊन मदत करतात. त्या लोकांनी जाण ठेवून आज आमदार प्रणिती शिंदेताईंना खासदार म्हणून निवडून दिलेत आणि त्यांनी बीजेपीला लोक दोनदा निवडून दिले ते लोक कंटाळलेत आणि काँग्रेस पक्ष काय आहे त्यांनी समजून घेतलेत आणि काँग्रेस पक्षाला निवडून द्यायचं निश्चितपणे ठरवलेलं आहेत आणि निवडून दिलेत. खासदार म्हणून सुद्धा आता ताई आमदार म्हणून एवढं केलेत, खासदारसाठी अजून जे काय करतात ते आम्ही सांगू शकत नाही. आता जे पब्लिक आहे ते पब्लिक बघून घेते. एवढं आमची दोन शब्द सांगते माझ्या.
आम्हाला या ठिकाणी खूप म्हणजे खूप आनंद या ठिकाणी होत आहे. गेले तीन ते चार महिने आम्ही या ठिकाणी ताईंसाठी ताईंबरोबर रात्रंदिवस काम करत होतो. छोटे मोठे कार्यकर्ते असू द्या, नेते असू द्या, सर्वांनी या ठिकाणी प्राणपणाला लावून ताईंना विजयी करावे यासाठी आम्ही या ठिकाणी कष्ट घेतलो आणि ताईंचं काम या ठिकाणी प्रचंड काम होता. जे गोरगरिबामध्ये, कामगारामध्ये, जे सर्वसामान्यासाठी जे काम करत होते आणि कामाचे आमदार म्हणून त्याची जी ओळख होती, आता हक्काचे खासदार म्हणून आणि आपली सोलापूरची लेक म्हणून ते सोलापूर शहरातील जे लोकसभामधील जेवढे पण विधानसभा असतील त्या विधानसभा क्षेत्रातील कामगार असू द्या, गरीब असू द्या, सर्वसामान्य शेतकरी असू द्या, या सर्वांच्या प्रश्न सोडवण्यासाठी खंबीर आहेत म्हणून लोकांनी त्यांच्यावर प्रचंड या ठिकाणी विश्वास देऊन दोन वेळचा जो पराभव या ठिकाणी झाला होता माननीय शिंदे साहेबांचा, तो पराभवाचा वचका सुद्धा ताईंनी या ठिकाणी काढला आणि बीडचं पार्सल या ठिकाणी बीडला पाठवून दिले आहे.
दोन वेळेला सोलापुरातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले होते, यावेळेला काँग्रेसच्या ताई आलेले, तर काय भावना आहे?
काही सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सर्व कामगार वर्ग आहे सोलापूरमध्ये, त्यांचा ताईवरचा विश्वास हे सर्व सोलापूरकरांनी दाखवून दिलेला आहे.
येस, कोणत्या मुद्द्यावर राम सातपुतेंना ही निवडणुकीचा पराभव स्वीकारावा लागला असं वाटतं तुम्हाला?
सध्याची जनता अतिशय सुज्ञ आहे. गेले पंधरा वर्षापासून ताईंनी जे काम केलं आहे, तळागाळात आज लोकांपर्यंत जे पोहोचलेले आहेत, जाती धर्माच्या राजकारणाला बळी न पडता सुज्ञ अशा सोलापूरकरांनी ताईंवर भरभरून विश्वास आणि प्रेम दाखवलं आणि आज आम्ही सर्व कार्य काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी पणाला लावून काम केलं आणि आज ताईंचा जो हा विजय आहे तो आज एक प्र विकासाचा विजय आपण असं म्हणू शकतो. फक्त जात धर्म पात याच्या बाहेर जाऊन काम काय असतं हे ताईंनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याचा तो विजय आहे असंच मी समोरच्याला सांगू इच्छितो.
तुमची काय भावना आहे?
सोलापूरच्या लेकीनं कामाच्या जोरावर हे आज निवडणुकीचा विजय झालेला आहे आणि ज- गोरगरिबांचे काय कामं केले त्यामुळे आज त्यांचा मोठ्या प्रमाणात विजय झाला.
येस, एकूणच काँग्रेस कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची काय भावना आहे ही आता आपण जाणून घेतली. धन्यवाद.